ए मागा, ए मुंगा, ए मुंगा, ए मुंगा, ए मुंगा, ए काय काय ए उतर, ए किती आलू काय काला ए ए आईच्या कधी माकुडा पलापली पलापली. चढाल चढाल कधी चढाल परत. उचल उचल उचल, लाव जरा आता. आपण आता आपण ना खाली,
बापरे, व्हिडिओ घे, व्हिडिओ घे.
आपण ना खाली तिला, आपण खाली, आपण आपण लोळ
भाई आता घरी जाय
कुठे घेऊन चालले?
हॉटेलवर हॉटेलवर आता वरून सोडायचं खाली.
हा का गॅस कसं सोडशील?
जाऊ दे.
गेली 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 गेली. तर गाईज आता आम्ही सगळी बसलोय दारू पियाला. तर बघा चकना तर आला एक नंबर. आता मस्त दारूच्या बॉटल्या बाकीच फक्त. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आम्ही चाललोय बदलापूरला आमच्या ताईच्या इकडं. तिकडे चाललो आम्ही आंबे घ्यायला. तिने आम्हाला बोलवले की लवकर या आंबे घ्यायला, त्यामुळे आम्ही सगळे चाललोय. गौरव गीता बीता सगळेच आम्ही. आणि गौरवला कालच गौरवला करोना झाला होता, तर कालच तो हॉस्पिटलमधून सुटलंय. <laughs> तर चला काहीच पटापट जाऊया. आणि आपले लवकर आता छत्तीस हजार सबस्क्राईब होणार आहेत, तर पटापट करा. खूप प्रेम देत आहे तुम्ही, जाम भारी व्ह्यूज चालला ते. तर पटापट जाऊ गाडीमध्ये, मग डायरेक्ट बदलापूरमध्ये पोहोचू. तर चला पहिले गाडीमध्ये तुम्हाला भेटतो. गीते चला पटापट चला रे. गौऱ्या उठ. आणि गौरवची तब्येत खूप खराब होती, करोना झाला त्याला दोन दिवस. आता बरं वाटतं म्हणून सुकले बघा पूर्ण बॉडी बिडी
अरे हे बघ चालले
वाल्लय.
वाढले बोलते किती बोलते हो.
झाडा झालं कधी अजून
आई आम्ही जाऊ का? आई आईने घेतले नुसता पापड कुदवाला जेवायला घेतला. आई काय आहे?
बांगडा.
बा बच्चानी पापड येते का तू? मग आंबा आणू ना तुला, पैसे पैसे दे ना सीएनजीला. चल ग आई. परी आईला टी शर्ट दाखव तुझी. परी आईला टी शर्ट दाखव, फोटो दाखव तुझा. तर चला काही पटापट जाऊ गाडीमध्ये, गाडीमध्ये भेटू. तर चला. तर गाईज आता आम्ही बदलापूरला पोहोचलोय ना. आता आम्ही खाऊ घेतोय बारीक पोरांना खायला ना. जातात ना गौरव दुकानामध्ये. तर आपल्या बघा बाजूला तिथं मिठाईची बेकरी आहे.
जाऊ ना,
जा ना पटकन.
चल ना तू पण.
चॅटिंग करत बसले तिकडं, मी काय करू?
काय इथं बघ बघ, पहिले बघ, पहिले बघ, नंतर बोल.
चॅटिंग वर दे ठोका. चॅटिंग करतो
काय चॅटिंग करते?
काय सॉंग ऐकतो
पोरी बाई खायला घेणार ते पोरांना, जा लवकर.
काय किती
पोरी बाई पोरांना खायला नाही येणार, जा.
जाणार गौऱ्या, जाणार
चॅटिंग करतो चॅटिंग
उतरला ना तिथून.
रांगडा गडी जाणार.
रांगडा चॅटिंग चॅटिंग
शेर तू एक कानात काय घातले हॉलिजन?
चल ना तू पण.
नाही तू जाऊ नये, मला माहित.
गाणे ऐकतोय का मी? सॉंग ऐकतो अक्षय.
जा घेऊन ये पडा काहीतरी. तर काहीच आता पोचलोय आम्ही, आता काहीतरी खाऊ बिऊ घेऊ
ना गौरव तुझा पैसा आलाय.
तू कोण आहे?
ताईंच्या पोरांना.
मी अंबानी तिथून
मग नंतर जाऊ मग डायरेक्ट फार्मवरती. एक शेर गौरव भाई.
जा रे, ए जा ग ते माया दीदी, जा दीदीला घेऊन जा.
ए तिथे जाग जा तिथे.
दीदी जा माया मामाला जा, घ्यायचं जा.
ए शेंबूड जा
जा ना,
जा ना शेंबूड.
जा ना माया मामा, जा गौरव मामाकडून आपण
तर चला काय आता यो आल्यावरती भेटतो तुम्हाला.
जा माया.
गौरव घेऊन आले. गौरव काय आणला?
तुला काय लागेल ते मिठाई
काय म्हणते गाईस काय काय आणले बघ खायला. कॅडबऱ्या, मिठाई पण घेतले आणि गौरवने एनर्जी स्ट्रिंग घेतले.
विजरण
ब्रिजर तर घ्यायची, बिअर बिअर घ्यायची ना पियाला.
नाही बिअर आहेत त्याला बोलले बॉक्स ठेव पुढं.
<laughs> दे काय तर खायला.
नाही, मिठाई आहे रे ती.
तर चला काही पटापट निघू आता.
हे देऊ त्यांना ते बारीक पोरा खातील ते.
बस आतमध्ये तू पण बारीक पोराचे.
तू कुठे घेतलं सर्व बारीक
काय
<laughs> दीदी तू आका खाशील?
पोरं नाही ते. हे ते रबडी तिथं राहिले का?
रबडी घेतले, जा जा जा.
अरे रबडी राहिली का?
तर चला काही फटाफट निघू आता आणि डायरेक्ट मग फार्मवरती भेटू.
अरे बारीक पोराच्या आपण
तर चला काय आम्ही पोचलेलो आहे आणि तर गौरव आम्ही असा राऊंड मारायला आलतो की बघून येऊ. आणि बघा इथं आंबा आहे, आता हे वाटतं उतरवणार वाटतंय. तर गौरव आम्ही आलो पुढं, कारण आपल्याकडे अजून मेंबर येणार आहेत. कोण कोण येत आहे तुम्हाला दाखवलंच. गौरव कसं वाटतंय तुला बाहेर येऊन?
एक नंबर मजा आहे.
असा गाईच बाहेर आलो ना हवेशी तर बरं वाटतं जरा. बघा तो आंबा उतरवायचे, कच्चा आहे अजून.
अरे उतरायचं अजून इकडं पण आहे बघ. इकडे पण आहेत ना पण लय.
गौरवला आणले फिरायला, आणले मागा लागलेला.
मागे नाही, हे लोक माझ्यासाठी मला घेऊन आला जबरदस्ती. मी येत नव्हतो पण हे माझ्यासाठी साडेतीन वाजेपर्यंत थांबलेले.
गरिबां गरिबा अरे मी बोललो तर मी बोललो गरिबासारखं नेतो ना फिरायला, यायला नुसतं.
जेव्हा मी घरी आलो तेव्हा मला घेऊन आला हॉटेलच्या. मी येत पण नव्हतं रे, पण बोललो चल जाऊ दे.
नाही तर मला मला यो यो बोलतो की नेत बीत नाही फिरा.
आख्या आख्या बोलतो मला कंटाळा येतो, तू नसेल तर मला करमत नाही. तर बोललो चल.
गौऱ्या फाट्या फाट्या बिट्या तोड ना घर तू पण.
अरे फाट्यात एक राऊंड मारतो आख्या मस्त मी आता.
हा
एक राऊंड मारतो तिकडनं पूर्ण वाली फिरून येतो.
<laughs> खालच्या ओलीला खालच्या ओलीला जाऊ नको.
बस तिथं तोपर्यंत त्या दगडा बस जा वरती.
तर गाईज चला थोडा फिरून येऊ.
ए बारीक पोरा, तू दगडो बस, सुकशील तिकडं.
<laughs> गाईज थोडा फिरू, नंतर मग आपले मेंबर आलो तुम्हाला दाखवतो.
मोठ्याच्या मागे नाही यायचा.
तर चला फिरून घेऊ.
हा बारीक आहे अजून, याला मी जास्त असं असं नेत नाही राणा बिनात, तो घाबरतो.
हा का आयला तू इथं बारीक पिल्लू बारीक पिल्लू वाटतं तू.
तू तिथं त्या दगडा बस, मी येतो असं थोडं फिरून फिरून.
हा रांगडा गाडी आपण आहे. तर चला काही थोडा फिरून घेऊ, नंतर मग तुम्हाला भेटतो. गौरवने बघा किती फाट्या तोडला ते. गौऱ्या अरे इकडं तर बघ, अरे कुठं चालले तिकडे?
अरे त्या हॉटेलमध्ये गॅस संपला आपले.
हा काय अरे इकडे मला दिसत नाही तू कुठं चाललंय?
गॅस संपला हॉटेल. अरे गॅस संपला त्या हॉटेलवर.
हॉटेल गॅस संपला ते, मग हे कुठे घेऊन चालले?
तेच आता नेतो हॉटेलवर.
हा का गॅस कसं सोडशील?
हॉटेलवर आता वरून सोडायचं खाली. जाऊ दे.
गेली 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 गेली. ए नीट जा, नीट ठेव जा.
नाही ते तिकडे ठेवायचे ते.
तर गाईस पाहुण्यांची वाट बघून कंटाळलो आम्ही. गौऱ्या पण झोपला पाहुण्याची वाट बघून बघून. कधी येतील पाहुणे? हा
कधी येते आता काय भाई, आता घरी जा. अरे मोबाईल आहे ना माझा, थांब ना. डिस्प्ले केला तर तू खर्च करायला लागेल भाई.
देईल ना बाई पैसा, युट्यूबचा कमी येतो का? आपटला मोबाईल
नाही रे, हाताला लागेल.
लागला हाताला,
जान दे भाई है इसलिए बोला, कुछ नहीं हो जाता है.
नाही तर ढकलो ऑफिस.
नको रे.
पाहुणे आलेले आहेत अशा प्रकारे. एक तासानंतर पाहुणे आला ते.
किती
एवढा टाइम लागतं का?
वाट बघून बघू बघून सूर्य गेला निघून.
बोलला ते बाबा?
खाऊ बी वाजले काय थैलीत?
नाही बोलला ना?
कंडा आणला ते कंडा.
काय बोलला?
वाट बघून बघून सूर्य निघून.
हा सागर भाई पोरी पोरीशी बोलतोय जरा. लव लवचा लपडा आहे ना जरा.
नाही रे, याला अरे हॉटेलवर कोण?
हा गाव सुधार रे गौरव, सुधार जरा, पोरींशी जरा कमी बोल.
चालेल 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 चालेल. पाच किलो ना?
हा पाच किलो पाच किलो बेसन बोलतोय.
ठीक आहे.
गौरव किती बोलशील पोरीशी?
नाही रे, याला चिकन वाल्याला फोन करायला.
काय वाटतं तुम्हाला आज इकडे येऊन? बरं वाटतंय का? गारगार वाटतंय का तुम्हाला? कसं वाटतंय इथे येऊन?
आम्हाला मस्त आहे, आम्ही नेहमी येतो इकडे.
हा रोजची रोजची जागा वाटते तुमची. हा काहीच नाही बघू शकता, आल्या आल्या यांचा फोटोशूट चालू झालेला आहे अशा प्रकारे. ना पिकलेला आंबा भेटले मला उलट.
मला भेटलंय.
<laughs> मला भेटलेला तो.
माझ्या हातून घेतलंय. कावल्याने खाल्लाय तो.
नाही, आता चिमले तो उन्हाचे. काढा फोटो काढा, कालो होईल.
अरे माणूस चिमला आता आंब्याचं काय करतो गरमीत.
घे ना तुमच्याकडे आंबा घेतले मी पिकलेला. परे घे तुला आंबा.
बघू दे.
घे, बरं वाटतं का येऊन इकडं?
माया नुसतं झालं, मोबाईल भरला, मेहंदी भरली.
झाडावरती चढतात या दोघी पण आंबा तोडायला.
माकुडा नाही ना येई मग.
<laughs> ए नीट चढ, येशील खाली किती.
तिथं जमिनीला आंबे आला ते तोडा आधी.
हा ना, किती बरं वाटतं वरती.
मस्त वाटते, गारगार हवा येते.
ए चढ ना किंवा चढ वरती, चढ पटकन.
दाखव आपला मिल्याचा कचका.
<laughs> गाईस हे बघा
मिल्याचं काच काय घावाड जिंदाबाद, मुरबाडवाले जिंदाबाद.
गाईस, वरती दोन माकडं चढलं ते हा आंबा तोडाला आणि खाली पडले होईल तुमचा. गाईस
हे तुटल्या फाट्या होते.
नवऱ्यासोबत दोघींचं भांडण झाले म्हणून वरती चढला जीव द्यायला. ए मागा, ए मुंगा, ए मुंगा, ए मुंगा, ए मुंगा, ए काय काय, ए उतर, ए किती आलो, काय काय आला, ए ए आईच्या कधी <laughs> माकुडा पलापली पलापली. <laughs> चढाल चढाल कधी चढाल परत?
सांगितलंय.
ए चढाल का दोघी?
सीमा, सरडा आहे बघ केसात.
आयला दोघी भूता वाटत ते.
सरडा बघ,
बघ ना ग सीमा, बघ लवकर.
ए अरे केसांवरती बघ, केसावरती बघ,
सरडा आहे, सरडा. ए सरडा येतो बघ, बघ सरडा
आ डोक्यावरती. अरे ते काय माकुडा, अरे काय किती माकुडा किती.
सरडा सरडा सरडा.
अरे हे बघ ना माकुडा,
ई, बाबा नशीब थोडक्यात.
कोयलू लागली वाटतं अंगाला.
हे बघ माझी एवढी लाईन लागलेली.
काय होता का म्हणजे काय होता, कोयलू होती.
माकोडा हा तो माकोडा लाल
<laughs>
पिकलेला आंबा.
बरं वाटला का?
बेकार.
तोडशील आंबा, तोडशील
सीमा, सीमा हातावर मुंगी आहे ती.
आंबा, तोडशील, येशील आंबा तोडायला परत? <laughs> तू येशील आंबा तोडायला?
नाही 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 बेकार.
झाडा झाडा लय झाडा चढायचा होता, झाडा चढायचे, झाडा चढायचे. हम्म
ए,
का लागी ते कोय अंगाला कोयलू लागली काय?
काय नाही झाला,
बघ अशी लाईन होती चढलेले.
काय झालं?
चला घ्या घ्या फोटो घ्या चला.
चला घे फोटो.
गाई लय चढत होते वरती. हा
सागरला काय मीटिंग काय?
गाई फोटो काढून झाला ते आमचे. आता आंबा गोळा करू ना कल्याणला घेऊन जाऊ. इथे काय थैली बिली आले आंबा घ्यायला?
नाही मोठा थैला नाही म्हणकी हो ना, घ्या पिकणार दोन दिवस पेंड्यामध्ये टाकू.
कच्चे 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 घेऊन जाऊ चला. तर चला काही कच्चे आंबे गोळा करू ना घेऊ इथे नेऊ आंबा घेऊन जायचं.
घेऊ.
किती कशा वाटलं तुला?
चला चला
किती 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 यार पडशी जा पडशी. येडी झाली येडी झाली.
चला फोटो काढणार रे मग मस्त.
ड्रेस भारी घातले. किती दीडशे रुपये का?
ए ग इज्जत घालवतो काय?
मग किती रुपयाला? दीडशे रुपये ना?
ए
दीडशे रुपये ना? कोलसवाडीतला बाजार दीडशे रुपये ना? अरे काय किती पडते तू, येडी बिडी झाली का? चल चल तिकडे चल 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 तिकडे चला.
मला कंटाळली.
गीताला आंबा दिसला ते, गीतीला आंबा दिसला ते. थांब थांब, गीते गीते घे.
खाल्लाय माकुडे.
पिकलं का काय? यायला येत आम्हाला चुत्या बनवला उलट.
हे बघ छे मुंग्या खाल्लंय.
हा गीते काय गीते तुमच्या नशिबात आंबा नाही पिकलं.
एवढी पलती आले. हे बघ ना कच्चा घेणार रे.
घे थांब थांब, घे तोड, उडी मार तोड, उडी मार तोड, खेच. आ असा असा रांगडा गडी.
ला सीमाला आता सीमाला उडी मारायला सांगू. सीमा ये दोन आहेत.
ए आम्हाला वाटलं आम्हाला दोन आंबा पिकलात कच्चे आहेत ते.
सीमा माग ते ऊन मुक काय होतं, माकुडाने खाल्लंय.
अरे तुझा नार नारला सारखा हाते वादोली त्याला तुम्ही ए चला माकोडे चला.
अ बाबा.
ए पला इकडे पला इकडून पला माकोडे.
हे बेकार गो. हे बघ.
बिजली माझी बांगडी घे ना, करा ना, करा लवकर ना, काय आंबा नाही भेटणार. बिजली माझी बांगडी बांगडी बांगडी.
टिचली आणि बांगडी
घाबरले इकडे आज करायला.
घरला का पकड
उचल उचल इथे उचल, इथे उचल, इथे उचल, बघू ताकद उचल, तू उचल इथे उचल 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 इथे उचल उचल, आपाट आपाट.
बहिणीला उचलले. अरे बाबा बाबा
तू उचल, तू उचल, तू उचल, तू उचल, तू उचल, ए तू उचल सीमा, तू उचल ना, उचल तरी, उचल उचल
नाही उचलणार तू. ऐक ना,
उचल.
उचल, लाव जरा आता. आपण आता आपण ना खाली,
बापरे बापरे.
मी घेऊ शकते.
व्हिडिओ व्हिडिओ घे, व्हिडिओ घे.
आपण ना खाली तिला, आपण खाली, आपण आपण लोळून तिला. त्याला किती तुझ्या काही ताकद नाही तू मग. हा फोकुली तू अख्खी.
अरे आता परत सीमा थांब.
हे मी माझ्या
काय काय हा घे उचल, लगा जोर लगा दिका किती. अरे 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 काय काय
ए, एकदा एकदा लय बेकार.
उचल, लाव जोर. हा मग जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. अरे जय.
हे घ्या घ्या फोटो घ्या आता.
ए घे.
कुठे गेलता का?
कुठं ना रे?
झोपला वाटत, दमला वाटत लय.
झोपलं, दमलं दमलं.
हा गौऱ्या डोकं कुठला माकड आहे?
हे सिंगल काढला का?
परी माकड.
परी माकड आहे का?
उचललं नाही, उचल
असं असं काढा असा
ऐ, उचललं सोडणार नाही, फोटो काढ तिला.
मला उचल.
आता गल्यात गेला असं
हा फोटो काढ. हे
बाबा
हात टाकलेत ना, चाला त्याच्यामध्ये चाला.
इथून घे, काय नाही तुला काय नाही वाटणार.
काय करता दोघी मला काय समजत नाही.
फोटो काढा की तिला.
मी ह्यो कुठला फोटो काढायचे?
अशी उचल अशी.
खतम फोटो काढ एक.
हा उचल, हा थांब,
काढ लवकर.
हे बघ लॉग न
हा काढला. नाही फोटो काढले नाही, फोटो निघतात ना.
गीता
गीता आपण, गीता आपण
नको.
अरे गीताची आवाज गेली.
ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे, ग्रॅज्युएशन
बघ, मम्मी उचलत नाही
ग्रॅज्युएशन कम्प्लीटेड.
कम्प्लीट आहे,
मला,
लय बेकार.
ग्रॅज्युएशन कम्प्लीट आहे.
ते सांगेल बघा उचलायला.
काय रे खड्ड्यात?
काय करतील काही नाही, ते येडा झाला ते.
हो खड्डा आहे, खड्डा,
हा फर्स्ट टाइम आला ते वाटते बागेमध्ये.
खड्डा वा खड्डा.
जा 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 जा, दोघी येडावला ते.
आवाज सुटली.
साप वगैरे.
काही हवा सुटले, वातावरण टाईट आहे.
सिंगल फोटो काढणार रे काले कावळे.
अरे बस झाला, हवा आली बघ.
ट्रॅफिक.
चला बाबा, आम्हाला पण जायचंय.
फिरती
तुम्हाला कुठे जायचं नाही.
आंब्यांचं झोड घेतलं तुम्ही नुसती. हा फिरते, अरे एक आंबा तर दे.
अरे खावते ते.
हा खाऊ दे, दे ना एक तर दे.
नाही भेटणार.
किती बिलाक्षील.
मी शोधले.
तर गाईज आता आम्ही सगळी बसलोय दारू पियाला. तर बघा चकना तर आला एक नंबर. आता मस्त दारूच्या बॉटल्या बाकीच फक्त.
वल्ल बाया बेवडे आहेत.
अख्खी दारू पियाला बसला ते बघा. बॉटल्या लपवलं ताई माग ना, चकना खातोय फक्त. हा बॉटल्या कुठे आहेत?
इथं बस ना.
नुसती झोड घेतले उलट, मला पण ठेवा काहीतरी. बघा मस्त शेव आणि कांदा बिंदा मिक्स केले. तर चाय पण बाकी आहे, पटापट खाऊन घेऊन संपवू सगळा.
जुनी आठवणी
तर चला काय आम्ही निघलोय घरी जायला. आता जाम उशीर झाले, पुरा काळोख पडले आणि आईच्या घरातून फोन येतात ते. तर बघा खराटा घेतले. चला पटकन तिथे बस पटापट. चला बाबा पिसरले तिकडे चला. तर गाईस चला पटापट घरी जाऊ आम्ही आणि घरी गेलो भेटतो. तिथे घेतला कोण गोन घेतली का?
घेतली घेतली.
चला तर चला काही टाईम घरी भेटतो आता, लय टाइम झाले.
अरे येत नाही मी भाई.
हा, घुस आतमध्ये, घुस आतमध्ये, इकडे घुस. हा तुला एक आंबा देतो. हा ठेव खाली, ठेव ठेव खाली. हा असा एक आंबा घेऊन जा का. हा चला गाईच आता बघा किती आंबे आणले फार्म वरून.
शंभर आहे.
बघा नुसता चिंबोऱ्या. बघा ए बरी आंब
हे हे कधी पिकतील पण?
किती कधी पिकती. परी बघ, परी बघ, परी परी घे जोड घे.
मला वाटलेलं
काही ह्या वर्षी ना
दस मेरा दस तेरा.
अरे अरे काय वाटावाटी परी काय चायला किती
अरे घे लवकर. माझा
जायला किती तुझी पोर पण तुझ्या सारखीच आहे का. हे बघ की परी घे, परी घे, परी खेच, परी घे.
हे घे बरा.
परीला कमी भेटले रे माझ्या.
हे मला वाटलं ना पिकलेले कधी पिकतील.
गाई या वर्षी ना आंबा किती, या वर्षी आंबा कुठेच नाही पिकला किती.
असं कसं पिकलं नाही?
शापूर मुरबाड कल्याण कुठं आंबा पिकला नाही ह्या वर्षी माहिती आहे का?
मग कल्याणला एवढं हात गाड्यांचे कसं लागलेलं आहे?
ते इंजे इंजेक्शन वाले आहेत. गाई मी काय करता हे म्हणजे कापाचे का म्हणजे
मग यांना पण इंजेक्शन देऊ आपण यांना पेंड्यामध्ये टाकू. पेंड्या भेटणार आहे आपल्याला.
आता पॅन्डा कुठून आणू किती मुरबाडला जाऊ का पॅन्डा आणायला?
पेंड्यामध्ये टाकू, पिकतील.
ठीक आहे
लय कच्चं ना काय रे यार, एक पण नाही.
गाई नाही कच्चा खोबरा लागतो तो किती. गाई या बघा आता हे आंबे आणि खोबऱ्यानंतर का गाई आता हे काय करू आम्ही पेंड्या मी टाकू बघू.
मग खोबरा, मग आंबा खाल्ला मी खोबराच खाल्ला असतो ना.
पेंड्या ते आंब्याचा ब्लॉग अलग घेऊ एक पेंड्याचा, पेंड्या टाकताना पिकताना. तर चला काय जाम मजा आली आज. किती मजा आली का?
मजा आली.
कस कसा वाटला धीरे कसा आहे आंबा?
पिकले मागच्या हे पण मागच्या वर्षी मागच्या वर्षी लय भेटलेले, लय भेटलेले पिकलेलं.
किती मागच्या वर्षी गाई मागच्या वर्षी तुम्ही बघितला असेल ब्लॉग, नाही बघितला असेल तर मागच्या वर्षी ब्लॉग बघा.
बा खतरनाक लय पिकलेलं, पिकलेलं पण ते पण यंदा काहीच नाही.
अख्ख्या अख्ख्या गोणी आमच्या भरलेल्या. तर चला गाई आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय कारण जाम थकलोय, गाडी चालवून वैतागलोय ट्रॅफिक मध्ये. तर गाई हा ब्लॉग कसा वाटला? जर आवडला असेल तर आवडला असेल तर काय करायचा
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि
हा.
आणि पैसे पाठवा. Bye bye.